सध्याच्या या काळात राजकारणामध्ये रातोरात पक्षप्रवेश होतात. एखाद्या पदाच्या राजीनाम्याची मागणी केल्यानंतरही सहजासहजी राजीनामा देण्याची नैतिकता आजकाल कोणीही दाखवताना दिसत नाही. आणि याच सत्याला खोटं ठरवत आमदार राजन पाटील यांनी कालच त्यांच्या राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदाचा नम्रपणे त्याग करत मुख्यमंत्री फडणवीसांकडे त्यांच्या पदाचा राजीनामा सुपूर्द केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोडून नुकतेच भाजपात प्रवेश करण्याच्या अगोदरच्या दिवशी महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा लेखी स्वरूपात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलाय. सलग तीन टर्म पक्षश्रेष्ठींनी दिलेला आमदार निवडून आणण्याची किमया साध्य केलेल्या किंगमेकर राजन पाटील यांनी यापूर्वीच कोणत्याही पदाची अपेक्षा न करता राजकारणात यापूर्वीही सक्रिय होतो आणि यापुढेही सक्रिय राहीन असे अभिवचन माध्यमांशी बोलताना दिले होते. दरम्यान भाजपात प्रवेश केल्यानंतर लगेचच राजीनामा देऊन राजन पाटलांनी राजकीय शिष्टाचार पाळल्याचं बोललं जात आहे. यामुळे आगामी काळात त्यांना भाजपकडून कोणती जबाबदारी दिली जाणार याकडे सोलापूरसह राज्याच्या राजकारणाचं लक्ष लागलंय.